नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal Kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी माझ्या गावी आले आहे, तर तुम्हाला मी माझ्या गावाकडचं चिकन बनवून दाखवणार आहे. एकदम गावरान पद्धतीचं बनवून दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण झटपट चिकन कसं बनायचं गावरान पद्धतीचं ते बघूया. बघा, इथे मी विटांची चूल बनवलेली आहे. आपल्याला चुलीवर मस्त चिकन बनवायचं आहे टेस्टी. आणि इकडे मी दीड किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे मसाले घेतलेले आहे इकडे मी. बघा, इकडे मी तोप टोप गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये तेल ओतायचं आहे फोडणीसाठी. त्याच्यानंतर आता आपल्याला या चिकनमध्ये धना पावडर टाकायचं आहे खलसनी. त्याच्यानंतर एक चमचा मी हळद पावडर टाकते, एक चमचा मीठ टाकते. चांगलं असं हलवून घ्यायचं आहे, एक जीव करायचा आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण शिजण्यासाठी हे चिकन टाकूया. आता आपल्याला ताट ठेवून वाफेवर दहा मिनिट शिजून घ्यायचं आहे. ताटावर मी एक ग्लास पाणी ओतलेलं आहे. हे बघा, चांगलं शिजलेलं आहे वाफेवरती. आता मी टोप खाली घेत आहे. त्याच्यानंतर इथे मी रस्सा बनवण्यासाठी मसाले घेतलेले आहे.
चार कांदे मी भाजून घेतलेले आहे चुलीमध्ये. त्याच्यानंतर लसूण लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे दहा पंधरा. त्याच्यामन त्याच्यानंतर मी भाजकी डाळ घेतलेली आहे दोन चमचे, दोन चमचे धना धने घेतलेले आहे, एक चमचा मी बाजरी घेतलेली आहे, एक वाटी खोबरं घेतलेले आहे असे काप करून. इकडे तवा गरम होण्यासाठी ठेवलेले, त्याच्यात मी एक चमचा तेल टाकलेलं आहे. सर्वात प्रथम मी खोबरं हे आपल्याला तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, चांगलं भाजून झालेलं आहे. आता मी ताटामध्ये काढून घेत आहे. त्याच्यानंतर आपण याच याच पद्धतीने सर्व मसाले भाजून घेऊया. हे बघा, या पद्धतीने मी सर्व मसाले भाजून घेतलेले आहे. आता आपल्याला पाट्यावर वाटायचे आहे हे मसाले. हे बघा, मसाला वाटून झालेला आहे पाट्यावर. आता मी ताटामध्ये काढून घेत आहे. वरवंटा धुवून घेत आहे. इकडे टोपामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे मी. त्याच्यानंतर दोन तेजपत्ता टाकते फोडणीसाठी. त्याच्यानंतर हे मसाले आपल्याला तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर हा मसाला हा पण तेलामध्ये आपल्याला चांगला फ्राय करायचा आहे. हे बघा, चांगला तेलात फ्राय झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये चिकन टाकूया. चांगलं मिक्स करून घ्यायचं असं.
हे बघा, आणि आता आपल्याला दहा मिनिट चांगली उकळी येऊन द्यायची आहे. हे बघा, चांगली उकळी आलेली आहे. तेलाची तरी पण आलेली आहे चांगली. छान सुगंध सुटलेला आहे रश्श्याचा. आता मी वरून कोथिंबीर टाकत आहे. एकदम गावरान पद्धतीचं चिकन चुलीवरचं बनवलेलं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.